नमस्कार. आता प्रतिमा आणि रविराज हे सुभेदारांच्या घरात आलेले असतात, पण प्रतिमा ही प्रियाकडे न जाता सायलीला जाऊन मिठी मारते, तिच्याशीच गप्पा मारत असते. ते बघून प्रियाला राग येतो. प्रिया येते, सायलीला बाजूला करते आणि म्हणते, आई अगं माझ्याशी गप्पा मार ना, तुला माझ्याशी गप्पा मारायला वेळच नाही आहे. आल्यापासून नुसती सायली एके सायली, सायलीशीच गप्पा मारते. ते ऐकून सायलीला वाईट वाटतं. प्रतिमा म्हणते, अगं हो हो, मारणार आहे तुझ्याशी पण गप्पा. तेव्हा लगेच अस्मिता पुढे येते आणि म्हणते, काय गं प्रतिमा आत्या, बरोबर आहे तन्वीचं, तुझी मुलगी तन्वी आहे ना, मग तू पहिले तन्वीशी गप्पा मारायला पाहिजेस. आल्या आल्या पहिले या सायलीला काय तू मिठीमध्ये घेतलंस? बरोबर आहे तन्वीचं, तिला वाईट वाटणारच ना. तन्वी तुझी मुलगी असून तू सायलीला जवळ करतेस, कोणत्याही मुलीला वाईट वाटेल गं. आणि ही सायली ना नेहमीच सगळ्यांच्या पुढे पुढे करत असते, सगळीकडे मान तिलाच पाहिजे असतो, म्हणून ती तुझ्या पुढे पुढे करते, हे तुला कळत नाही आहे. तिचं काही तुझ्यावर प्रेम वगैरे नाही आहे, फक्त मान मिळावा ना म्हणून हे सगळं ती करते. ते ऐकून प्रतिमाला राग येतो. प्रतिमा अस्मिताच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, अस्मिता काय बोलतेस तू हे? सायलीचं माझ्यावर प्रेम नाही आहे? अगं तन्वीचं, माझ्या मुलीचं माझ्यावर जेवढं प्रेम नसेल ना तेवढं माझ्यावर सायलीचं प्रेम आहे. सायली खूप प्रेम करते माझ्यावर. अगं मी बरी व्हावी म्हणून तिने किती काळजी घेतली आहे माझी. मला शोधण्यासाठीच तर ती तिकडे आली होती ना, आणि मला शोधून तिने इथे आणलं आहे. जेव्हा तुम्ही सर्वजण इथे होतात तेव्हा मी कोणालाच ओळखत नव्हते, फक्त सायलीने तेव्हा मला आधार दिला, आपलं मानलं, आणि आज सायलीमुळेच मी इथे उभी आहे, थोडी बरी झालेली आहे. सायलीने इतकी काळजी घेतली आहे माझी की एखादी आई आपल्या लहान बाळाची घेते तशी तिने माझ्यासाठी अंगाईसुद्धा गायली आहे. मला वेळेवर औषधं देणं, भरवणं हे सगळं तिने केलं आहे. सायलीचे उपकार मी हे कधीच विसरणार नाही. त्यामुळे तू सायलीला काही बोलू नकोस आणि सायलीला कोणी काही बोललेलं मला आवडणार नाही. ती जरी माझी पोटची मुलगी नसली तरी मी तिला मानलेली ती माझी मुलगी आहे, मानसकन्या आहे ती माझी. त्यामुळे सायलीचा अपमान मी सहन करणार नाही अस्मिता. सायलीचा अपमान म्हणजे माझा अपमान, हे लक्षात ठेव. आता प्रतिमाचा तो चढलेला आवाज बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. आता लगेच अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या शांत हो तुम्ही आता. प्रतिमा आत्या आणि सिनियर तुम्ही आता जेवून जायचं, काय पाहिजे काय तुम्हाला खायला सांगा, माझी बायको लगेच बनवेल. तेव्हा लगेच सायली म्हणते, मला माहीत आहे प्रतिमा आत्याला काय आवडतं, मी आत्ताच्या आत्ता लगेच बनवून आणते. तेव्हा प्रतिमा म्हणते, बघितलंच अस्मिता, याला म्हणतात प्रेम. मी न सांगता बनवणं, मला माझ्या आवडीनिवडी लक्षात ठेवणं, याला म्हणतात प्रेम. बोलली मला तन्वी असं की आई तुला काय आवडतं, तुझ्या आवडीचं मी बनवून आणते. नाही, माझ्या आवडीनिवडी पण तन्वीला माहीत नसतील, माझ्याबद्दल एवढं सगळं सायलीला माहीत आहे. इतकं निस्वार्थ प्रेम करते ती माझ्यावर. मग तिला जर काही कोणी बोललं ना तर ते मला नाही खपत, त्यामुळे तिचा अपमान मी सहन करणार नाही. आता रविराज सुद्धा म्हणतो, हो मी प्रतिमाच्या मताला सहमत आहे. अस्मिता, असं कोणालाही काही बोलू नये ग. आता अस्मिताला राग येतो. अस्मिता तावातावाने तिथून निघून जाते. त्यानंतर सायली सगळ्यांसाठी खायला आणते. सर्वजण आनंदाने गप्पा मारत खात असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.